तुम्हाला वाटतंय कोणीतरी तुमच्यावर जारण केलंय. रात्री झोप लागत नाही, मन घाबरलेलं असतं, कोणालाही सांगता येत नाही. पण खरंच विचार करा, ही जादू आहे की तुमच्या मनाची जखम? मन जखमी असेल तो कोणताही जारण खरा वाटतो. समाधान बाहेर नाही, ते आपल्या मनात आहे. जारण उतरवायला बाबा नाही, समुपदेशन हवं. मनाची काळजी घ्या, बिंदास बोला, आम्ही ऐकतोय. तुम्हालाही असं वाटतं का? तर कमेंटमध्ये लिहा मनावर विश्वास व फॉलो करा मानसिक आरोग्याशी निगडीत अधिक रीलसाठी.